आरपीआय युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे आणि माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यातील राजकीय वाद सुद्धा मिटवण्यात आला. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात वीस नंबर वॉर्डमध्ये उभे राहणार नाहीत, त्या ठिकाणी श्वेतपद्म कांबळे उभे राहतील. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे सात नंबर वॉर्ड किंवा अन्य वॉर्डामध्ये निवडणूक लढवणार आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी मिरजेतील अनेक दिग्गज माजी नगरसेवकांच्यातील राजकीय वाद मिटवला आहे असून विधानसभेतील हे सुरेश भाऊंचा प्रचार करतीलच, शिवाय महापालिकेत सुद्धा या माजी नगरसेवकांच्यात एकमत दिसेल.
आमचे आणि सुरेशभाऊ खाडे यांचे कौटुंबिक संबंध जिव्हाळ्याचे आहेत. त्या अनुषंगानं आता योगेंद्र थोरात यांनी पण खुणवून मला सांगितलं की मी काय वीस नंबर वार्डामध्ये निवडणूक लढवणार नाही. सुरेश भाऊंनी मला त्या हिशोबाने ताकीद केलेली आहे, श्वेतला तू वार्ड रिकामा सोड आणि महापालिकेच्या अनुषंगाने सुरेश भाऊ खाडे आम्हाला मदत करतील असं योगेंद्र थोरात यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जो काही प्रोटोकॉल असेल, आठवले साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आठवले साहेब स्वतः भाऊंच्या प्रचारासाठी प्रत्येक वेळेला आलेले आहेत, येणाऱ्या काळामध्ये येतील. आणि मी आता आठवले साहेबांना फोनद्वारे सांगतो की आम्ही तुम्ही सांगितल्याप्रमाणे भाऊंच्या सोबत राहण्याचं ठरवलेलं आहे,
निर्णय घेतलेला.
ठरवले. सुरेश बापू आवटे आमचे ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक कायमच राहिलेले आहेत. त्यांच्यासोबत आम्ही प्रत्येक वेळेला जे काही निर्णय घेतलेले आहेत त्यासोबत आम्ही सगळेजण गेलेलो आहे. या पुढच्या कालावधीमध्ये पण बापू आम्हाला जे सांगतील त्या हिशोबाने आम्ही सगळे मार्ग तो आपलावू.